स्वच्छ भारत अभियान अंतर्गत amravati शाळेतील पोटे टाउनशिप मार्गावर असलेल्या एडिफाय इंग्लिश शाळेने महात्मा गांधी यांच्या जयंतीचे औचित्य साधून मंगळवारी स्वच्छता रॅली काढून अमरावतीकरांना स्वच्छतेचा संदेश दिलाय. इरविन चौकात एडिफाय शाळेतील विद्यार्थ्यांनी राणी लक्ष्मीबाई, सुभाषचंद्र बोस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले या महापुरुषांच्या वेशभूषेत हजर झालेत. यावेळी अनेक विद्यार्थ्यांनी स्वच्छता विषयावर पथनाट्य सादर करून सर्वांना स्वच्छ amravati, सुंदर amravatiचा संदेश दिलाय. या दरम्यान प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले शहर पोलीस उपायुक्त गणेश शिंदे, मनपा पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर सचिन बोंद्रे, डॉक्टर मनीष गवई, शाळेचे डायरेक्टर प्राचार्य डॉक्टर जेकब दास यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाला हार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. पथनाट्य सादर करून समाजात सुंदर संदेश दिल्याबद्दल पोलीस उपायुक्त गणेश शिंदे, मनपा अधिकारी डॉक्टर सचिन बोंद्रे सह डॉक्टर मनीष गवई यांनी आपल्या मनोगतातून सर्व शिक्षक आणि विद्यार्थ्यांचे अभिनंदन केलेत.
एडिफाय शाळेच्या वतीने आज आयोजित करण्यात आलेल्या या स्वच्छता अभियानाच्या कार्यक्रमाला उपस्थित बोंद्रे साहेब, शाळेचे सर्व प्रिन्सिपल आणि इतर पदाधिकारी, इतर वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे अधिकारी, पत्रकार बंधू आणि माझे सगळे या ठिकाणचे बाल मैत्रीण, बाल मित्र. आता पाळी अशी आलेली आहे की मोठ्यांना काही करता येत नाहीये, त्याच्यामुळे सर्व लहान मुलांना, लहान बालकांना याच्यामध्ये सहभाग घेऊन, उत्साह घेऊन त्या स्वच्छतेबाबत सगळ्यांना जागरूक करण्याची पाळी आलेली आहे. आणि त्यांनी सगळ्यांनी थोर पुरुषांची वेशभूषा करून या ठिकाणी नागरिकांना आणि आपल्या सगळ्यांना जागरूक करण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. कॅच देम यंग या उक्तीप्रमाणे जितक्या लहान वयात आपण स्वच्छतेचे आणि चांगल्या वागणुकीचे धडे देऊ तेवढे ते चांगल्या पद्धतीने चांगले नागरिक बनून देशाच्या आणि राष्ट्राच्या उभारणीला मदत करतील आणि त्याच्यातून चांगले नागरिक निर्माण होतील आणि स्वच्छतेचा हा संदेश संपूर्ण amravatiमध्ये आणि भारतभरामध्ये जाईल अशी त्यांनी सुंदर नाटिका सादर केलेली आहे. सर्व नाटिकेमध्ये, पथनाट्यामध्ये सहभागी विद्यार्थी विद्यार्थिनींचं मी अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी उत्तम वेशभूषा जे थोर पुरुषांची करून आलेले आहेत, थोर राणी लक्ष्मीबाई आणि इतर थोर व्यक्तींची वेशभूषा जे करून आलेले आहेत त्या विद्यार्थिनी, त्या सर्वांचं अभिनंदन करतो. उपस्थित सर्वांनी हाच संदेश आपल्या मनात घेऊन घरी जायचा आहे आणि त्याप्रमाणे अनुकरण करायचं आहे, अशा शुभेच्छा सगळ्यांना देतो. मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी
आज या कार्यक्रमासाठी उपस्थित आदरणीय DCP साहेब श्री शिंदे साहेब आणि एडिफाय शाळेचे व्यवस्थापन या सर्वांचं सर्वप्रथम मी मनापासून हार्दिक अभिनंदन करतो, हार्दिक आभार व्यक्त करतो. यांनी आज आपल्यासमोर एक थोर पुरुषांच्या नात्याने एक आदर्श आपल्यासमोर व्यक्त करीत आहेत की सद्यस्थितीमध्ये आपण जे करीत आहोत ते पुरेसं नाही आहे आणि त्याकरता या शाळेच्या विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष आदरणीय गांधीजी, आंबेडकर, आदरणीय झाशीची राणी आणि इतर थोर महापुरुषांना स्वतः आमंत्रित केलेलं आहे. तर या संदेशातून आपण खरंच काहीतरी शिकलं पाहिजे की आपण आपली काय जबाबदारी आहे, स्वच्छते विषय असो किंवा आपण सद्यस्थितीमध्ये जी क्राईम एन्व्हायरमेंट वाढत आहे त्याबाबत आपली काय जबाबदारी आहे, तसेच इतर सामाजिक असामाजिक तत्वांकडून आपल्याला ज्या काही बाबतीमध्ये प्रेरणा घ्यायच्या आहे किंवा ज्या गोष्टींचं आपल्याला अनुकरण करायचं आहे त्या गोष्टींचं आपण अनुकरण केलं पाहिजे आणि ज्या गोष्टी आपल्याला अवॉइड करता आल्या पाहिजे, सोडता आल्या पाहिजे, त्या सोडलं पाहिजे. आणि या लहान मुलांनी हा आपल्याला जो संदेश दिलेला आहे त्याचं खरंच अनुकरण आपण केलं पाहिजे. एवढं बोलून मी माझं व्यवस्थापनाचं
प्रिंसिपल्स और सभी टीचर्स को धन्यवाद देता हूँ. स्पेशल कर हम गाड़गे महाराज की भूमि में रहते हैं, जिस गाड़गे महाराज ने कभी भी स्कूल में न जाते हुए उनके नाम से विद्यापीठ, विश्वविद्यालय, university started in our Amravati. You know, Sant Gadge Maharaj is a non school student and he create a university, large university for the students. It is a very great privilege that we are standing and moving in this premises of Sant Gadge Baba. So we learn lesson from him. मैं आप सभी को फिर से एक बार धन्यवाद देना चाहूंगा और आने वाले भविष्य में भारत सर को मैंने और प्रिंसिपल सर को बताया कि इन सभी एडिफाई स्कूल की प्रतिभा को मैं दिल्ली में माननीय राष्ट्रपति जी के सामने प्रस्तुत करना चाह रहा हूं. मैं प्रिंसिपल सर से बात कहूँ, टॉपेस्ट स्टूडेंट आपके मैं 10 स्टूडेंट को चुनूंगा और उनको दिल्ली में पार्लियामेंट, राष्ट्रपति भवन और हो सका तो राष्ट्रपति जी से मिलाने की कोशिश करूंगा. तो आप सभी का फिर
एडिफाई नमस्ते, मैं डॉक्टर जेकब दास, एडिफाई का प्रिंसिपल डायरेक्टर. आज हमारे बच्चे करीब 250 बच्चे यहाँ पे रैली करने आए हैं इरविन स्क्वायर से गांधी पुतला जयस्तंभ तक. हम ये मैसेज और संदेश देना चाहते हैं, स्वच्छता ही हमारा लक्ष्य होना चाहिए. हमारी ज़िंदगी में स्वच्छता की बहुत मान्यता है और मैं सभी प्रभारी को, पुलिस amravati के और ट्रैफिक पुलिस और मेरे सभी साथियों को मैं धन्यवाद देना चाहता हूँ. और जो हमारे साथ जो छोटे छोटे बच्चे आए हैं अलग अलग रूप वेशभूषा में, उनका संदेश यही है जो amravati को स्वच्छता रखे और क्योंकि स्वच्छता ही हमारा अभियान है। धन्यवाद।
आज शहरामध्ये एडिफाय शाळेमार्फत स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. त्यामध्ये त्या रॅलीमध्ये सर्व महापुरुषांच्या वेशभूषेमध्ये लहान लहान बालक हे आपल्या सर्व नागरिकांना, अमरावतीकरांना तसेच देशातल्या सर्व नागरिकांना एक स्वच्छता पाळण्याबाबत एक संदेश देण्याकरता त्यांनी वेशभूषा राबवून आपल्यासमोर संदेश देण्याकरता मिरवून रॅली काढलेली आहे. तरी सर्व नागरिकांनी त्यांच्यापासनं प्रोत्साहन घेऊन आपल्या घर, आपला परिसर, आपली कॉलनी, आपला गाव, आपलं राज्य आणि आपला देश हा सगळा स्वच्छ ठेवावा याकरता मी सगळ्या नागरिकांना आवाहन करते. त्याचबरोबर सर्व नागरिकांनी मोटर वाहन कायद्यांचं सुद्धा पालन करावं. सर्वांनी वाहनाचे कागदपत्र सोबत बाळगावे, भरधाव वेगाने वाहन चालवू नये, कर्कश हॉर्न, मॉडिफाय सायलेन्सर ह्या गोष्टी टाळाव्यात, जेणेकरून लोकांना त्या आवाजाचा ध्वनी प्रदूषण होऊन त्रास होईल. तसेच ट्रिपल सीट हे टाळावं आणि जड वाहनांनी शहरामध्ये नो एंट्रीच्या जड वाहनांना, संपूर्ण जड वाहनांना सकाळी 6 ते रात्री 9 वाजेपर्यंत शहरामध्ये नो एंट्री आहे. तरी सर्व वाहतूक चालकांनी आपले वाहन शहरामध्ये आणू नये, जेणेकरून कुठलाही मोठा अपघात घडून जीवितहानी होईल. धन्यवाद.
मी भारत मोंडे, एडिफाय स्कूल amravati तर्फे बोलतो आहे. आज आम्ही amravatiमध्ये एक रॅली काढण्यात आली. ह्या मिरवणूकमध्ये विशेषतः असं होतं की आम्ही सर्व महापुरुषांच्या गेटअपमध्ये हे आमचे छोटे छोटे मुलं वेगवेगळ्या रूपामध्ये, म्हणजे आज आमच्याकडनं सर्वसामान्याकडनं साफसफाई होत नाही आहे, त्याकरता आम्ही महापुरुषांना इथं बोलावलं आणि ह्या महापुरुषांनी आज असं दाखवण्यात आलं की amravati म्हणा, आपलं राज्य म्हणा, आपलं देश म्हणा, जर स्वच्छ करायचं असेल तर यांची गरज आहे. मित्रांनो, मला असं वाटते की यांच्याकडनं आपण सर्व अमरावतीकरांनी काहीतरी शिकावं. आज आम्ही आमचा संदेश होता स्वच्छ भारत अभियान, म्हणजे स्वच्छ आणि निर्मळ आणि सुंदर आपली amravati असावी अशी माझी प्रार्थना आहे आणि तुम्ही ह्या सर्व गोष्टींचं पालन करतील अशी माझी कळकळीत विनंती आहे. धन्यवाद.
डीसीपी शिंदे, मनपा अधिकारी डॉक्टर बोंद्रेसह शाळेचे डायरेक्टर प्राचार्य डॉक्टर जेकब दास यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून रॅलीला सुरुवात करण्यात आली. एडिफाय शाळेतील शेकडो विद्यार्थ्यांनी अनेक संदेशांचे फलक घेत शहरात रॅलीच्या दरम्यान स्वच्छतेचा संदेश दिलाय. पुढे जयस्तंभ चौकात City News Channel प्रबंध संपादक drchandusojatiya यांच्या हस्ते महात्मा गांधी यांच्या स्मारकाला हार अर्पण करून प्राचार्य जेकब दास यांनी डॉक्टर चंदू सोजतिया यांना रोपटे भेट देऊन सन्मान केला.
हाँ, सबसे बड़ी समस्या आज स्वास्थ्य को लेकर है और स्वास्थ्य का मुख्य काम जो बिगड़ता है वो स्वच्छता से बिगड़ता है। स्वच्छता का संदेशा गाडगे महाराज ने भी दिया है, लेकिन उस संदेश को हम अपने जीवन में कितना ला पाते हैं ये तो अब तक हम आप देख रहे हैं। तो आज छोटे छोटे बच्चे जो संतों ने हमारे संदेश दे के गए उनका प्रतिरूप लेकर सारी जनता को और प्रशासन को ये जगाने आए हैं कि भाई स्वच्छता ही रही तो स्वास्थ्य बराबर रहेगा, स्वास्थ्य बराबर रहा तो शहर बराबर, शहर बराबर तो देश बराबर। तो देश की जो हेल्थ सुरक्षा है उसके लिए सबसे पहली जरूरी है स्वच्छता। और वो स्वच्छता अभियान आज नन्हे मुन्ने बच्चों द्वारा अलग अलग संदेश देकर अलग अलग रूप धारण करके जो संतों ने हमारा संदेश दिया था उस संदेश को आप तक पहुंचा रहे हैं। तो amravati की सभी जनता से और प्रशासन से निवेदन है कि छोटे छोटे बच्चों ने जो यहाँ पे परफॉर्म किया, थोड़ा सा भी उसका यदि हम भाग ले तो निश्चित रूप से amravati स्वच्छ होने में कोई समय नहीं लगेगा। धन्यवाद।
महात्मा गांधी यांच्या स्मारकाजवळ शिक्षकसह सर्व विद्यार्थ्यांनी स्वच्छता अभियान राबविले. या स्वच्छता अभियान रॅलीचा नेहरू मैदान येथे समारोप करण्यात आला. समारोपीय कार्यक्रमात वाहतूक पोलीस निरीक्षक रीता उईके यांचा देखील रोपटे भेट देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता शाळेचे ॲडमिन हेड प्राध्यापक अतुल अंबारे, सांस्कृतिक प्रमुख भारत मोंडे, ईशान कापडिया, अंकित कापडिया, प्रज्ञा जोशी, संगीता गावंडे, ममता ददलानी, सोनाली धोटे या शिक्षकांनी मोलाचे सहकार्य केलेत.